Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण वॉटरमेलन कुलर बनवणार आहोत. तर गरमीच्या दिवसात आपल्या शरीराला थंडावा देणारे आपण सरबत बनवणार आहोत कलिंगडचे. तर त्यासाठीच लागणारे साहित्य घेतलेत. एक कलिंगड घेतलेलं आहे मी, एक बाऊल भरून घेतलेलं आहे. याच्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत. सजावटीसाठी बारीक तुकडे करून घेतले कलिंगडचे. अर्धे लिंबू घेतलेले आहे. चटपटीत टेस्ट येण्यासाठी चाट मसाला घेतलेला आहे थोडासा. दोन चम्मच साखर घेतलेली आहे. मिरी पावडर घेतलेला आहे. सेंधव नमक घेतलेला आहे. हे फ्रेश पुदिना घेतलेला आहे आणि काही बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी कलिंगडच्या फोडी घेतलेल्या ते घेते. अगदी झटपट आणि टेस्टी असे आपली सरबत बनणार आहे. साखर घालायची आहे दोन चम्मच. चाट मसाला घालते. काळी मिरी पावडर आहे. पाच सहा पानं पुदिन्याचे घेतलेले आहेत. सेंधव नमक घालते चवीनुसार. लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता बर्फाचे तुकडे घालून आपण हे बारीक वाटून घेऊया. तर अशा प्रकारे मी हे वाटून घेतलेले कलिंगड बघा, घट्टसर असा छान ज्यूस तयार झालेला आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसात घाम जाऊन जाऊन आपला थकावा येते, तर ही सरबत प्यायल्याने आपला थकावा दूर होते. आता आपण सर्व करूया. आता मी ग्लासमध्ये ओतून घेते सरबत. हे बघा, आता कलिंगडच्या छोट्या आपण फोडी घालूया डेकोरेशनसाठी. बर्फाचे तुकडे घालूया.
तर अशा प्रकारे आपला वॉटरमेलन कुलर तयार झालेला आहे. तर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवा या उन्हाळ्यामध्ये. रेसिपीला आपल्या नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Koli Kitchen Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.